हे बघा, आपल्याला माहिती आहे, प्रसिद्ध अभिनेत्री Shefali Jariwala यांचा मृत्यू झाला. वय 42 वर्ष होतं, परंतु त्यांच्या मृत्यूचे कारण समोर आलं नाही. त्यांच्या मृत्यू कशामुळे झाला, परंतु आता एक नवीन बातमी समोर आली आहे. पोलिसांना फार मोठ्या प्रमाणावर औषधी सापडल्या आहेत. कपाटमध्ये, टेबलवर, फ्रीजमध्ये. कोणत्या औषधी? अँटी एजिंग म्हणजे तरुण दिसण्याच्या, आपली स्किन गोरं करण्याच्या औषधी, मल्टीव्हिटॅमिन. तर त्यांच्या साईड इफेक्टमुळे सुद्धा मृत्यू होण्याची संभावना आहे. कारण एक लहानशी गोळी जरी घेतली तरी तिचे साईड इफेक्ट होतो. त्याच्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय गोळ्या घेऊ नका, जास्त प्रमाणावर गोळ्या घेऊ नका, त्यांच्या शरीरावर साईड इफेक्ट होतो आणि मग अशा भयानक दुर्घटना होण्याची शक्यता असते. आता इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. थोड्या दिवसात आपल्याला खरं कारण माहीत पडेल मृत्यूचं काय मृत्यूचं कारण आहे. परंतु डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय कोणत्याही औषधी घेऊ नका, कोणत्याही औषधी जास्त प्रमाणात घेऊ नका. ही आपल्याला जागृत करणारी घटना आहे. जास्तीत जास्त लोकांप्रती चांगली माहिती शेअर करा आणि लोकांना जागरूक करा. करा शेअर. धन्यवाद.